शेताची नोटरी करून अवैध सावकाराने शेतकऱ्याचा 1 लाख रुपये कर्ज दिले. या पैशाची परतफेड केली, मात्र नोटरीचे कागद परत घेतले नाही. दरम्यान त्याने शेती नावावर करून मागणीसाठी तगादा लावला. यातूनच वरुड येथे झोपेत असलेल्या शेतकऱ्याच्या मुलाची हत्या केल्याची घटना घडली. दरम्यान वडगाव जंगल पोलिसांनी तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. शेताची नोटरी करून अवैध सावकाराने शेतकऱ्याला 1 लाख रुपये कर्ज दिले. या पैशाची व्याजासह परतफेड केली, मात्र नोटरीचे कागद परत घेतले नाही. दरम्यान शेतीतून शक्तीपीठ महामार्ग जात असल्याने सावकाराला लालूच सुटली. त्याने शेती नावे करून मागण्यासाठी तगादा लावला. यातूनच गुरुवारी दुपारी यवतमाळ तालुक्यातील वरुड येथे झोपेत असलेल्या शेतकऱ्याच्या मुलाचा तिघांनी खून केला. या प्रकरणात दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले, तर एक जण पसार झाला. प्रफुल अशोक झाडे, राहणार वरुड असे मृताचे नाव आहे. प्रफुल दुपारी घरी झोपून असताना तिघा संशयितांनी त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. मानेवर, डोक्यावर वार करून आरोपी पसार झाले. यावेळी घरात कोणी नव्हते. प्रफुलची आई शेतात गेली होती, तर वडील यवतमाळला कामानिमित्त आले होते. ते दुपारी घरी परतल्यानंतर त्यांना मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडून दिसला. यातच तो गतप्राण झाला होता. अशोक झाडे यांनी अवैध सावकाराकडून 1 लाख रुपये कर्ज घेतले. या मोबदल्यात शेताची नोटरी करून दिली. त्यानंतर व्याजासह 1.25 लाख रुपये सावकाराला परत दिले. दोघांचाही विश्वास पटल्याने शेताच्या नोटरीचे कागदपत्र परत घेतले नाही. काही दिवस सर्व सुरळीत सुरू होते. दरम्यान शक्तीपीठ महामार्गाचा सर्वे झाला. यात अशोक झाडे यांची शेती जात असल्याचे दिसून आले. तेव्हापासून सावकाराने जुना हिशोब उकरून काढत नोटरीच्या आधारावर शेती नावाने करण्याचा तगादा लावला. यातूनच वाद सुरू झाला. प्रफुल सावकाराला जुमानत नसल्याने त्याला एकटे पाहून संपविण्यात आले, असा आरोप अशोक झाडे यांनी केलाय.